Willtoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Jail road police Thane. गुन्हा नंबर कलम 131/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 118, 115, 352, 351 प्रमाणे गुन्हा घडता तारीख व वेळ व ठिकाण दिनांक 17/3/2025 रोजी 3 वाजण्याच्या सुमारास शांती चौक, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 17/3/2025 रोजी 11 वाजून 7 मिनिटाला. फिर्यादीचे नाव हरिदास राम कांबळे, वयवर्ष 27, राहता शांती चौक, सोलापूर. आरोपीचे नाव विशाल संदीपान सकट, वयवर्ष 27, मानेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, सध्या राहता मुंबई. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे घरी असताना त्यांचा भाचा वरील आरोपित मजकूर हा येऊन माझी आई कुठे आहे व माझ्या आईस कोठे लपवलास असे म्हणून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दगडाने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी करण्यात कारणीभूत झाला आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार 602 राठोड हे करीत आहेत.